मयू, निशा काकी बोलत होती ना? हा ना, तू सांगितली, तू सांगितल्यानंतर ती निशा बोलत होती, पण तिला गैरसमज झाला ना ते शब्द. मयू, ओळखलं का? नाही ओळखलं. तुझं ओरिजिनल ID न ये ना बाबा. हाय, गुड मॉर्निंग मॅडम, तुम्हाला वरती घेता का तुम्हाला? हां मॅडम, आम्हाला वरती घेता येईल का तुम्हाला लाईव्ह मध्ये? म्हणजे तुमचा अर्थ काय? वरती घेता येईल का तुम्हाला लाईव्ह मध्ये, ह्याचा अर्थ काय मला नाही समजलं ना. हाय याने तू मुರಿತದ. ಹ್ಞೂ, ಪಪ್ಪ ಬರಲಿ, ಪಪ್ಪ ಬರ್ಲಿ, ಹೋಗೋಣ. ಬರ್ತಾರೆ ಹೇಳು. हाय, लाईक करा फटाफट. कोणी कोणी लाईक केलं नाही, लाईक करा. अरे मी किती कष्ट करून सोशल मीडियावर थांबते तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यांकडून मी लाईव्ह यायचं बंद करणार, उगाच माझ्यावर हवं आलं. नाही ना मयू, मी काय नाही म्हणत. तू सांगितली तर पण तिला बरंच झालं, कारण ती मला लय म्हणजे लय नाव हे चेंज केली होती त्या दिवशी. कारण मी किती वेळा कमेंट केलं, ती माझं नाव घे चांगलं, ज्योती आहे माझं नाव, लेडीज आहे नाव, मी लेडीज आहे, जेंट्स नाही म्हणून सांगितलं, तरी पण ती मला पुजारी बाबा म्हटली. म्हटल्यावर मला थोडाफार राग आलं, पण मी समजून घेतलं, कारण ती थोडं वाचण्यामध्ये कच्ची आहे. ती काम पण करते ना, तसंच काम करत करत कमेंट वाचत असते. ती चुकून होत आहे, आमच्या हातून पण होत आहे, त्याच्या हातनं तर जाऊ दे म्हणून मी गप्प बसलं. चांगलंच कमेंट टाकलं मी तिला, एक बहिणीसारखं कमेंट टाकलं मी तिला तिच्या लाईव्हवर. पण तू जाऊन सांगितलं ना, तिनं काय काय बोलली, ती माधुरी काय काय बोलली ना, मी सगळंच चांगलं बघितलं, म्हणून तुला बोलते ग मयू. कुठून बोलता? तू लई दिवसापासून माझ्या लाईव्हवर येते, तसं इथलं नेऊन तिथं, तिथनं आणून इथं करू नको, कारण तुझ्या चांगल्यासाठी सांगते, कारण तुझं नाव येते मधी म्हणून सांगते मी. कुठून बोलता? मी सोलापूर जिल्हा. नमस्कार तायडे. नमस्कार, जय मल्हार. गुड मॉर्निंग बशू दादा, गुड मॉर्निंग. तुम्ही सीसीवर होते पण तुम्ही बघितलं आलं कोण काय बोललं? मी बोललेलं बघितलं चांगलंच. तू जसं सांगितले ना, त्यांचं बारा पोती चालू झालं माझ्याबद्दल. हाय बरं, मग तरी पण मी तिच्या लाईव्हवर गेलं ना, त्या दिवशी तिच्या लाईव्हवर गेलं, गेल्यावर ती ये बाई ये बाई म्हण, ती का माझ्या पुढची गेली का? ती चॅनल माझ्या किती मोठा आहे तिचं चॅनल. थोडंफार समजून घ्यावं लागतं निशाला. हा सोशल मीडिया आहे, कोणी काही पण बोलतंय, कोणी काही पण येऊन सांगते, तर तसं करू नये, कारण तिला टिकावं लागतं तिथं लाईव्ह घ्यावं. मग ह्याला व्ह्यूजचं गरज आहे निशाला सध्याला. तसं खोटारडेपणा करू नये लाईव्हवर. बरं, हाय, झालं का जेवण? नाही बसू दादा, अजून बाकी आहे, मी गावाला चालले. जय मल्हार. त्रास का करून घेती?
वरून खाली या सर्वजण पटापटा, वोट करा सर्वजण पटापटा. ना सीमा सिसी, कुठून बोलताय तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. जय मल्हार ज्योती, जय मल्हार, जय भीम आरती. हाय, पण मी तेव्हा काय बोललं ते का? तू जसं सांगितली ना तू आम्ही फक्त स्वामी भक्त असं बोलत होती ज्योतिताई, म्हणून तू काय कमेंट केली ना, ती कमेंट मी वाचलं. त्याने काय काय बोलले ते पण बघितलं मी. जाऊ दे म्हणून मी ते भानगडीच नाही पडलं. बसू दादा हाय. हाय स्वेत, हाय आरती. झाला का चहा पाणी आरती? बसू दादा, झालं का चहा पाणी? कोणत्या गावाला चालली? माझ्या माहेरला चालले हो, थोडा कार्यक्रम आहे म्हणून. आरती ताई हाय. आरती नमस्कार. 8 number like, thank you. Like करा. सीसीवर खूप जण आहे, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा. जय भीम, नमो बुद्धाय, जय मल्हार ताई. पंकज दादा हाय हाय. 10 number like, thank you. नमस्कार बसू दादा. बर पंकज दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. ओके, जाऊ देते काकी. हो ना, जाऊ दे सोड. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला सोशल मीडियावर टिकायचं आहे ना. दुसऱ्यांचं भानगडीत काय करायचं आहे? एक दोन जणच्या लाईव्हवर नाही गेलं तर आपल्याला काही फरक पडणार आहे? त्यांनी आमच्या लाईव्हवर नाही आलं तर काही फरक पडणार आहे? Like done, thank you. Hi Nikita ताई, नमस्कार. गाव कुठला आहे? सोलापूर जिल्हा. मराठी कमेंट करा. पुजारी, तुम्ही कर्नाटक बोलता हो ना? होय सीमाताई. गुड मॉर्निंग, जय मल्हार. झालं का तुमचं भाषण?